भारतीय लोक जे बाहेरच्या कंट्रीमध्ये राहतात, सो ते आता परत भारतात जायला लागलेले आहेत, परत भारतात सेटल होत आहेत. राहिला प्रश्न आमचा, तर आम्ही म्हणजे इथे तर सेटल होणार नाहीच आहोत, हे आमचं फिक्स आहे. पण डायरेक्टली इंडियन लोकांना इथे मारलं गेलेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आत्ता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आजचा व्हिडिओ हा खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे. तर आजचा टॉपिक असा असणार आहे की भारतीय लोक जे बाहेरच्या कंट्रीमध्ये राहतात, सो ते आता परत भारतात जायला लागलेले आहेत, परत भारतात सेटल होत आहेत. तर ह्या मागची काही कारणं आहेत, हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहेत आणि तुम्हाला ते खूप जास्त आवडतील. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला खूप जास्त आवडेल, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आणि प्लस मी हे सुद्धा सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये की आम्ही सुद्धा युरोपमध्येच राहणार आहोत की इंडियामध्ये परत जाणार आहोत. तर सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे इथलं वेदर. तर इथे ना खूप वेदर इश्यू असतात, म्हणजे विंटर हा खूप जास्त काळासाठी असतो आणि समर हा खूप कमी काळासाठी असतो. तर विंटरमध्ये खूप जास्त डिप्रेसिंग वातावरण असतं, त्यानंतर लोनलीनेस वाटतो, एकटेपणा फील होतो खूप जास्त इथे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की इथे विंटर जो असतो हा एकदम एक्स्ट्रीम लेवलचा असतो. म्हणजे ह्या विंटरमध्ये ना आपण कुठे जास्त बाहेर पडू शकत, अगदी जर खूप अर्जंट काही काम असेल तरच आपण बाहेर पडू शकतो. आपण जेव्हा जसं तुम्हाला माहिती आहे की कोरोना आला होता, कोरोनाच्या काळात सगळं लॉकडाऊन झालं होतं, क्वारंटाईन लोकं राहत होते आणि तेव्हा कशी फिलिंग येत होती, अरे बाबा कुठेच बाहेर जाणं नाही आहे, काहीच नाही आहे, नुसतं घरात घरात घरात. तसं वातावरण इथे विंटरमध्ये असतं आणि खूप जास्त काळासाठी असतं. त्याच्यामुळे डिप्रेशन येणं आणि एकटेपणा वाटणं, त्यात इंडियाची आठवण येणं, घरच्यांची आठवण येणं हे खूप जास्त इथे होतं. सो त्याच्यामुळे असं वाटू शकतं की आपल्याला आता भारतात जायचं आणि भारतातच सेटल व्हायचं, इथे नको. कारण आहे ना, खरं सांगते की जगातलं सगळ्यात बेस्ट सीझन जर कुठल्या देशात असेल तर ते भारत देशात आहेत. कारण विंटर असू दे, समर असू दे किंवा रेनी सीझन असू दे, ह्या तिन्ही सीझनमध्ये भारतात एकदम बेस्ट वातावरण असतं. त्याच्यामुळे तिकडे खूप जास्त असा काही त्रास होत नाही, पण तोच त्रास इथे खूप जास्त होतो. थंडीमध्ये खूप जास्त त्रास होतो आणि म्हणूनच हे एक कारण आहे की भारतात लोकं आता जायला लागलेली आहेत बाहेरच्या कंट्रीमध्ये जे कोणी राहत आहेत ते. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे असं की एकटेपणा. जसं मी तुम्हाला आत्ता म्हटलं की विंटरमध्ये खूप जास्त डिप्रेसिंग वातावरण असतं, त्यालाच लागून दुसरं कारण हे एक आहे, ते म्हणजे खूप एकटेपणा जाणवतो. आणि स्पेशली जे कोणी लोकं इथे सिंगल आहेत तर त्यांना खूप जास्त एकटेपणा जाणवतो. म्हणजे जे इथे शिकायला आलेले आहेत, जे इथे जॉब करतात आणि त्यांना घरातलं पण बघायचं असतं, जॉबमधलं पण बघायचं असतं. सो त्यांच्यासाठी इथे खूप एकटेपणा वाटतो, खूप लोनलीनेस फील होतो आणि अशा वेळी खरंच भारताची आठवण येते भारतीयांना, कारण आपल्याला लहानपणापासून त्या वातावरणात राहायची सवय असते. काय म्हणतात आपण, सगळ्या लोकांमध्ये राहायची, घरच्यांमध्ये राहायची. हे पण आहे की india मध्ये जाणारे लोक खूप एकटेपणा जाणवल्यामुळे किंवा एकटेपणा वाटल्यामुळे सुद्धा india मध्ये जातात. तिसरं कारण म्हणजे हार्डवर्क. तर माझ्यासारख्या ज्या हाऊसवाईफ असतील, ज्या बाहेरच्या देशामध्ये राहतात, सो त्या हे खूप जास्त रिलेट करू शकतात की इथे खूप जास्त हार्डवर्क आहे. म्हणजे घरातली सगळी कामं ही आपली आपल्यालाच करावी लागतात. इवन साफसफाई असेल किंवा इथे कुठलं पेंटिंगचं काम असेल, इथे कुठलं प्लंबिंगचं काम असेल, इलेक्ट्रिशियनचं काम असेल, तर या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्यालाच इथे कराव्या लागतात. इथे जास्त अवेलेबल होत नाहीत मदतनीस म्हणा किंवा त्या त्या फील्डचे लोक आपल्याला जास्त अवेलेबल होत नाहीत आणि जरी झाली तरी ते इतके महाग असतात, प्रचंड प्रमाणात एक्सपेन्सिव्ह असतात. त्याच्यामुळे ते आपल्याला भारतीयांना परवडणं शक्य नसतं, कारण आपण इथे बाहेरच्या देशात येतो कशासाठी, शिकण्यासाठी एकतर येत असतो किंवा आपण इथे जॉब करत असतो. त्याच्यामुळे सेविंग हा एक खूप मोठं आपलं कारण असतं इथे येण्यासाठी की सेविंग झालं पाहिजे. खरं तर ही अजून एक गोष्ट आहे, मला असं वाटतं की भारतात लोक सेटल होत आहेत, कारण भारतात ना प्रत्येक गोष्ट आपल्याला खूप इझिली अवेलेबल होते. काही ग्रॉसरी मागवायची असेल तर सध्या आता ग्रॉसरीचे पण एवढे चांगले ऑप्शन्स आलेले आहेत. घरपोच आपल्याला ग्रॉसरी येते, भाजीपाला घरपोच येतो, दूधवाले जे असतात ते आपल्याला घरपोच दूध पोहोचवून जातात. त्याच्यानंतर इस्त्रीवाले असतात, इस्त्रीवाले घरपोच इस्त्रीचे कपडे घेऊन जातात, इस्त्री करून आणतात. दळण्याच्या ज्या गिरण्या असतात त्या अगदी जवळ असतात किंवा त्या खूप इझिली अवेलेबल असतात. त्याच्यानंतर खूप अशा गोष्टी आहेत, म्हणजे मी सांगायला गेले ना तर एकदम अशी लिस्ट लागेल की एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या भारतामध्ये खरंच खूप इझिली अवेलेबल असतात. प्रत्येक घरामध्ये घर कामासाठी आपल्याला मदत करणारी म्हणून मदतनीस आपल्याला इझिली अवेलेबल मिळते, जी इथे खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असते. सो हार्डवर्क हा एक तिसरं कारण आहे जे बाहेरच्या कंट्रीमधले लोक india त आता जात आहेत. अजून एक कारण सांगायचं झालं तर ते म्हणजे इंडियन फूड. तर जसं आता इथे पण इंडियन फूड अवेलेबल आहे, इथे पण बरेचसे रेस्टॉरंट इंडियन आहे, तुम्हाला मी तसं दाखवलंच आहे. पण कितीही काही म्हणलं ना तरी इथले इंडियन रेस्टॉरंट जे असतात ना हे इथल्या लोकांप्रमाणे, म्हणजे आता इथली लोकं खूप जास्त स्पायसी खात नाही किंवा थोडंसं स्वीटमध्ये त्यांना कुठलीही भाजी म्हणा किंवा कुठलीही करी जी आपण करतो मसाले वगैरे ते थोडंसं स्वीटमध्ये जातात. बाहेरच्या देशात इंडियन्स राहत असतील त्यांना आठवण येतच असते. आणि I hope तुम्ही सगळे माझ्या ह्या सगळ्या पॉईंट्सवर रिलेट करत असाल आणि जे कोणी रिलेट करत असाल त्यांनी प्लीज कमेंट करून मला सांगा की तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी फील करता का इथे.
किंवा युरोपमध्ये असू दे, अमेरिकेत असू दे, कॅनडामध्ये, लंडनमध्ये, कुठेही तुम्ही बाहेरच्या देशात राहत असाल तर तिथे ह्या गोष्टी जर तुम्ही एक्सपिरियन्स करत असाल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक कारण असं आहे, ते म्हणजे तुम्हीसुद्धा खूप जास्त रिलेट करू शकाल ह्या कारणाशी, तर ते म्हणजे असं की आपले रिलेटिव्ज, आपली फॅमिली आणि आपले फ्रेंड्स जे भारतात असतात आणि आपण त्यांना सोडून इतक्या लांब बाहेरच्या देशामध्ये राहायला येतो, तर तेव्हा खूप जास्त आपण त्यांना मिस करत असतो. आपले म्हणजे त्यांच्याबरोबर वेळ घालवणं असू दे, त्यांच्याबरोबर फिरणं असू दे, त्यांच्याबरोबर सण साजरे करणं असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे खूप जास्त मिस करतो. आणि भारतीय लोकं आहे ना, भारतात जाण्यासाठीचं हे खूप मोठं कारण आहे की फॅमिलीला टाईम देता यावा, त्यांची मुलं बाळं भारतीय संस्कृतीत, भारतीय आपल्या फॅमिलीबरोबर वाढावीत, त्यांच्या सहवासात वाढावीत असं प्रत्येक इंडियन आईवडिलांना वाटत असतं. आणि त्याच्यामुळे हे खूप मोठं कारण आहे की भारतात लोकं परत जात आहेत ह्या मेन कारणामुळे. नंतर अजून एक कारण सांगायचं झालं तर ते म्हणजे असं की इथे ना आता बाहेरच्या देशांमध्ये क्राईम खूप वाढलेला आहे. म्हणजे आपण बघतो अमेरिका असू दे, ऑस्ट्रेलिया असेल, युरोप असेल, UK असेल, सो ह्या सगळ्या कंट्रीमध्ये ना खूप जास्त प्रमाणात आता क्राईम वाढलेला आहे. म्हणजे आता तुम्ही बघत असाल न्यूजमध्ये वगैरे की आपल्या भारतीय जे लोकं असतात त्यांना काही तर ठिकाणी अगदी शूट केलेले आहेत त्यांना, कारण फक्त एवढंच असतं की ते भारतीय आहेत आणि ते भारतीय लोकं तुमच्या बाहेरच्या देशात येऊन, म्हणजे आमच्याच देशात येऊन तुम्ही आमची जागा घेतायत, आमचे जॉब घेतायत. सो ह्या फक्त कारणांमुळे किंवा काही छोट्या मोठ्या कारणांमुळे द्वेष भावना निर्माण होतात आणि ह्या द्वेष निर्माण झाल्यामुळे डायरेक्टली इंडियन लोकांना इथे मारलं गेलेलं आहे. सो खूप जास्त क्राईम वाढलेला आहे. तर हे पण एक कारण आहे की भारतीय लोकं आपल्या इंडियात परत जात आहेत आणि तिथे सेटल होत आहेत. बरेचशी कारणं वैयक्तिक असतात, त्यातली बरीचशी कारणं मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि अजून कुठली कारणं असू शकतील किंवा तुम्हाला काय वाटतात अजून कुठली कारणं असतील की भारतात येऊन सेटल होत आहेत लोकं यामागची, तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला तुमच्या कमेंट्स ऐकायला, वाचायला खूप आवडतील, तुमचे विचार ऐकायला खूप आवडतील. सो नक्की मला कमेंट करा. पहिला प्रश्न आमचा, तर आम्ही म्हणजे इथे तर सेटल होणार नाहीच आहोत, हे आमचं फिक्स आहे. पण आम्ही कधी जाणार आहोत, काय जाणार आहोत, तसं जेव्हा आमचं ठरेल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. प्लीज मला कमेंट करून सांगा तुमचे काय मतं आहेत ती. आणि चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि विहिका लगेच आली आहे बघा आता, हो ना विहिका?
Bye bye.
इकडे येऊन म्हण ना, इकडे येऊन म्हण, चल.
Bye bye.
Bye bye, see you, flying kiss,
See you. Hand
<laughs> like
and
and
share,
share.
share.
Bye bye.
Bye.